नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या राजकारणासंबंधातील नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक राजकारणासंबंधातील मोठी बातमी बघणार आहोत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केली आहे. अशातच राजकीय वर्तुळात वर्तुळात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकी अपेक्षित यश न मिळाल्याने राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेते शरद पवारकडे परत येणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशातच काल म्हणजे शनिवारी पिंपरी चिंच चिंचवडमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या चौदा नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची मोठी माहिती समोर आली आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यात आगामी विधानसभा निवडणुकींचे वारे वाहू लागले आहेत. आगामी विग विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जोरदार मोर्चे बं बांधणी सुरू केली आहे. वि विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटामध्ये जोरदार इनकमिंग होणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान या भेटीमुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या चौदा नगरसेवकांनी काल पुण्यातील मोदी बागेमध्ये शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी अकरा वाजता पुन्हा एकदा नगरसेवक आणि शरद पवार यांच्यामध्ये बैठक झाल्याची माहिती आली आहे. तसेच पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास छत्तीस माजी आजी माजी नगरसेवक शरद पवार यां शरद पवार गटाच्या संपर्कात आल्याची माहिती सा सूत्रांसमोर आलेली आहे. चिं चिंचवडचे अजित पवार गटाचे नेते विलास लांडेही आज शरद पवार यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे विधानसभा निवडणुका तोंडावर असताना शरद पवार पुन्हा एकदा अजित पवारांना धक्का देणार का, हेही पाहण्या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि भेटीवर शरद पवार यांची प्रतिक्रिया. आज पिंची आज पिंपरी चिंचवडच्या काही नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट भेट घेतली. यावेळी त्यांनी सांगितले की मला त्यावेळी त्यांनी सांगितले की मला की मला हल्ली रोज दोन ते तीन तास पक्षात येणाऱ्या नवीन लोकांना भेटायला वेळ द्यावा लागतो. नगरसेवकांनी आज भेट घेतली. येणाऱ्या येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करतो. नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन करण्याचा आमचा नेहमीचा प्रयत्न असतो. आणि या संबंधित तुम्हाला काय मित्रांनो अजून माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.